तेवीस फेब्रुवारी दोन हजार अठरा रोजी दुपारी साडेबारा वाजण्याच्या सुमारास घरच्या दरवाजावर कुणीतरी ठोकावलं. सौम्य शेखरने दरवाजा उघडला असता समोर कुरिअर बॉय उभा होता आणि त्याच्याकडे हिरव्या रंगाच्या कागदात गुंडाळलेला एक पार्सल होता. पार्सलवर सौम्यचं नाव होतं, पण पाठवणाऱ्याचं नाव एस के शर्मा रायपूर असं लिहिलं होतं, जे सौम्यला अजिबात ओळखीचं नव्हतं. सौम्यने पार्सल उघडण्यासाठी पार्सलवरून बाहेर येणाऱ्या पांढऱ्या रंगाचा धागा खेचला तेव्हा अचानक एक जोरदार स्फोट झाला. या स्फोटामुळे घरातील छप्पर उडालं. सौम्य, रीमा आणि त्याची आजी गंभीर जखमी झाली आणि या धमाक्यात सौम्य आणि त्याच्या आजीचा जागीच मृत्यू झाला. पण हे पार्सल नक्की कुणी पाठवलं होतं? या भयंकर घटनेमागे कोण होतं? चला सगळं तपशीलवार जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही बघता Vishaych Bhari. मंडळी, हा प्रकार ओडिसाच्या बोलांगीर परिसरात घडला होता. सौम्य आणि रीमाच्या लग्नाला फक्त काही दिवस झाले होते. सव्वीस वर्षीय सौम्य शेखर साहू हा सॉफ्टवेअर इंजिनियर होता. नव्या सुनेच्या आगमनामुळे साहू कुटुंबात आनंद आणि उत्साहाचं वातावरण होतं. तेवीस फेब्रुवारी दोन हजार अठरा रोजी दुपारी साडेबारा वाजाच्या सुमारास अचानक घरच्या दरवाजावर ठोकावण्यात आलं. सौम्यने दरवाजा उघडला असता समोर कुरिअर बॉय उभा होता, ज्याच्याकडे हिरव्या रंगाच्या कागदात गुंडाळलेला एक पार्सल होता. अठरा फेब्रुवारीला झालेल्या लग्नानंतर एखाद्या मित्राने गिफ्ट पाठवलं असेल अशी सौम्यला अपेक्षा होती. पार्सलवर सौम्यचं नाव लिहिलं होतं, पण पाठवणाऱ्याचं नाव एस के शर्मा रायपूर असं होतं, जे सौम्यला काही ओळखीचं नव्हतं. रायपूर हे सौम्यच्या घरापासून सुमारे दोनशे तीस किलोमीटर दूर आहे, त्यामुळे त्या नावाचा कोणी मित्र आहे की नाही हे सौम्यला कळलं नाही. पार्सलमध्ये एका पांढऱ्या रंगाचा धागा बाहेर पडत होता. सौम्यने तो पार्सल उघडण्यासाठी खेचला, पण अचानक जोरदार स्फोट झाला आणि या स्फोटामुळे इतका भयंकर आवाज झाला की घरातील किचनचं छप्पर उडालं. सौम्य, रीमा आणि त्याची आजी गंभीर जखमी होऊन रक्तबंबाळ झाले. हा आवाज ऐकून आसपासचे लोक धावत आले. या गंभीर जखमींना त्वरित रुग्णालयात नेऊन उपचार सुरू करण्यात आले. या स्फोटाने घराला जोरदार धक्का बसला होता आणि परिसरातील इतर घरांच्या खिडक्या देखील हादरल्या होत्या. सुरुवातीला गावकरी आणि शेजाऱ्यांना वाटलं की कदाचित कोणता गॅस सिलेंडर फुटला असेल, पण या स्फोटामागे कुणाचा तरी बदला लपला असेल याचा कुणाला मागमूस देखील नव्हता. या स्फोटात सौम्य आणि त्याची आजी जागीच मृत्युमुखी झाले. त्यांना रुग्णालयात नेलं असता डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. सौम्याची पत्नी रीमाही गंभीर अवस्थेत होती. सौम्यला कुणी शत्रू नव्हता, त्यामुळे लोकांना समजत नव्हतं की अशा प्रकारची घटना त्याच्या घरात कशी घडली. रीमा जेव्हा शुद्धीवर आली तेव्हा पोलिसांनी तिला पार्सल विषयी विचारणा केली. पोलिसांनी पार्सल पाठवणाऱ्याचा शोध घेण्यासाठी रायपूर येथील एस के शर्मा नावाच्या व्यक्तीची चौकशी सुरू केली. सौम्यचे मित्र, नातेवाईक आणि सुमारे शंभर पेक्षा जास्त लोकांची चौकशी करण्यात आली. सौम्यचा मोबाईल आणि लॅपटॉप तपासला असता काहीही संशयास्पद पुरावे सापडले नाहीत. पार्सल पाठवणाऱ्या कुरिअर कंपनीच्या पत्त्यावर पोलीस पोहोचले, पण तेथे सीसीटीव्ही कॅमेरा नव्हता, त्यामुळे काहीही पुरावा मिळाला नाही. पार्सल पाठवताना पाठवणाऱ्याने मोठ्या नियोजनाने कुरिअर कंपनीची निवड केली होती. पाठवताना नाव आणि पत्ता देखील बनावट होतं. कुरिअर कंपनीच्या अधिकाऱ्यांची चौकशी करताना पोलिसांना एक धक्कादायक माहिती मिळाली. हे पार्सल तीन दिवसांपूर्वीच बुक करण्यात आलं होतं. डिलिव्हरी बॉय पार्सल देण्यासाठी तिथे पोहोचला असता लग्नाचं रिसेप्शन सुरू होतं.
त्यामुळे त्याने पार्सल परत घेतलं आणि तीन दिवसांनीच तो पार्सल सौम्याच्या घरी पोहोचवला. पोलिसांनी कसून चौकशी केली, पण त्यांना कोणतेही ठोस पुरावे किंवा धागेदोरे सापडत नव्हते. प्रकरण अधिकच गुंतागुंतीचं होत चाललं असताना बोलांगीर पोलिसांच्या कार्यालयात एक निनावी पत्र सापडलं. त्या पत्रात लिहिलं होतं की स्फोटाचं पार्सल एस के सिन्हा नावाने पाठवण्यात आलंय, एस के शर्मा नाही. या प्रकरणात तीन लोकांचा सहभाग असल्याचं पत्रात म्हटलं होतं आणि ते तिघे तुमच्यापासून दूर असल्याचं सांगितलं होतं. त्यांनी हा विश्वासघात करून हा स्फोट घडवलाय. पोलिसांकडे जाऊन काहीही पुरावा सापडणार नाही म्हणून हे पत्र लिहून कळवलं गेलं होतं की या प्रकरणापासून दूर राहा आणि निर्दोष लोकांना त्रास देणं थांबवा, असा इशारा पोलीस अधीक्षकांना देण्यात आला होता. ही चिठ्ठी गुन्हे शाखेकडे सोपवली गेली आणि हाच पुरावा पोलिसांसाठी खूप महत्वाचा ठरला. ही चिठ्ठी सौम्याच्या आई वडिलांना दाखवण्यात आली. सौम्याच्या आईची मैत्रीण कॉलेजमधली इंग्रजीची शिक्षिका होती. तिने अनेकदा ही चिठ्ठी वाचली आणि त्यातील हस्ताक्षर व शब्द तिच्या कॉलेजमधील इंग्रजी शिक्षकांच्या हस्ताक्षराशी जुळत असल्याचं लक्षात आलं. त्या शिक्षकाचं नाव होतं पुंजीलाल मेहर. मागील वर्षी पुंजीलाल यांना हटवून सौम्याच्या आईला कॉलेजचा प्रिन्सिपल बनवण्यात आलं होतं, ज्यामुळे पुंजीलालला त्रास होत होता. तो अधेमध्ये सौम्याच्या आईला त्रास द्यायचा, त्यामुळे दोघांमध्ये अनेकदा वाद सुद्धा झाले होते. पोलिसांनी पुंजीलालला चौकशीसाठी बोलवलं. सुरुवातीला त्याने बनावट गोष्टी सांगितल्या, पण पोलिसांनी इंगा दाखवल्यावर त्याने गुन्हा कबूल केला. पुंजीलालने सौम्याच्या कुटुंबाला नुकसान करण्यासाठी ते स्फोटाने भरलेलं पार्सल पाठवलं होतं. सौम्याच्या आईला प्राचार्य बनवलं याचा बदला घेण्यासाठी त्याने हा भयंकर स्फोट घडवला होता. त्या स्फोटात सौम्य आणि त्याची आजी मृत्युमुखी पडले होते, तर सौम्याची पत्नी गंभीर जखमी झाली होती. या प्रकरणी सात वर्ष कोर्टात सुनावणी सुरू होती. अखेर अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजी पुंजीलाल मेहर याला दोषी ठरवून आजीवन कारावासाची शिक्षा देण्यात आली. न्याय मिळाला, पण तो सौम्य आणि त्याच्या कुटुंबियांना काहीही परत आणू शकला नाही. आता यावरून तुम्हाला कळलंच असेल की जगात कोण कधी आपल्या जीवाचा दुश्मन होईल याचा काही नेम नाही. सदर घटनेबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच Vishaych Bhariला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.